आमची फेवरेट जया.
ह्या आमच्या जया ते खूप छान रील बनवते.
असली सोनं देत आहे,
लाईक करत जा,
लाईक करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, लाईक करा. आणखी
जय शिवराय. तर आज आहे दसरा, तर तुम्हा सर्वांना आमच्या रायपुरे परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजची सुरुवात पूजेपासून, पूजा आणि गाडीची पूजा. आता आमच्या साहेब तर गेले आहे ड्युटीवर, आता नक्की नाही आहे, संध्याकाळी येतात की नाही येत. हे आहे माझं देवघर. हे बघा, अशी मांडली मी पूजा आजची. आज तांदळाच्या देवीचा मान असते, तर देवीची पूजा केली, सोनं दिलं. आणि हे बघा ओटी. हे माझं देवघर. सांगा कशी सजावट झाली देवघराची, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. देवाची पूजा झाली आहे आता माझी. आता फक्त संध्याकाळची रांगोळी आणि गाडीची पूजा. आमच्या हिरोच्या गाडीची पूजा.
कोणता हिरो?
तो छोटावाला हिरो. साहेबाच्या गाडीला राहिला, कारण की ते ड्युटीवर गेल्यामुळं त्यांच्या गाडीची पूजा केली, फक्त हार नाही. मी आणि आधीच्या गाडीची पूजा, आधीची गाडी होईपर्यंत आधीची झाली ते.
हे माई साहेबाला.
आधीची सायकल आहे दहावीची, दहावीत घेतली. तर झाली आमची गाडीची पूजा. बघा पाऊस पण सुरू झाला. पाऊस आज दसऱ्याच्या दिवशी पाऊस. एक वर्ष असं झाला होता, रांगोळी सुद्धा राहून नव्हती दिली. आज पण पाऊस चालू आहे बघा. झाले आता बाकीचे काम, आता संध्याकाळची रांगोळी राहिली, बाकीचे सर्व आटपलं आमचे. जेवण करतो आम्ही आणि संध्याकाळची पूजा. चला तर भेटूया नंतर रांगोळीच्या वेळेस. पण रांगोळी काढू देते की नाही काय माहीत, आज पाऊस खूप आहे. झाली आता माझी रांगोळी पण काढून, संध्याकाळ झाली, आता तयारीला लागतो. कशी झाली रांगोळी कमेंटमध्ये नक्की सांगा. मी झाली तयार, बघा माझं लुक कसं वाटते, कशी झाली माझी तयारी कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आता देवाला सोनं देऊ. आमचे साहेब तर काही अजून ड्युटीवरून आले नाही, अजून त्यांना 2 घंटे वेळ आहे. आत्ता वाजले 7, अजून 2 घंटे वेळ आहे साहेबांना यायला, कारण आज त्यांची ड्युटी असल्यामुळे ते येऊच नाही शकले. बाकी मुलं तयारी करत आहे. एका माझी रांगोळी.
चला तर आता पहिले आपण देवाला सोनं देऊ, कारण साहेब तर नाही, साहेबांना देतो पहिले देव आणि नंतर साहेब. वेळ असल्यामुळं पहिले आपण देवाला देऊ. चला तर देवाला पण सोनं देऊन झाला. आता वेट करूया आपण जे येतील त्याचा, नाहीतर मला बाहेर सोनं द्यायला जायचं आहे एरियात. चला तर मग आता मी आली सोनं देऊन एरियामध्ये आणि साहेब अजून यायचे. साहेब बघा 8:45 वाजले, अजून वेळ आहे त्यांना 1 तास. तर मी येतो महालक्ष्मीच्या पाया लागून आणि शारदा देवीच्या, शारदा देवी आणि महालक्ष्मीला सोनं देऊन येऊ आपण. चला तर भेटूया तिथंच निनावे ताईकडे. तर आली मी शारदा देवीच्या दर्शनाला सोनं द्यायला आणि माझ्या मैत्रिणी.
हाय,
हॅपी दसरा तर म्हणा.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा. तर आमची देवी
या
ह्या आमच्या मोठ्या ताई अर्चना ताई आणि आपल्या ह्या
ब्लॉग.
ब्लॉगर. बघा किती मूर्ती छान आहे शारदा देवीची मूर्ती आपली. तर मी आली निनावे ताईकडे. तर निनावे ताईकडे बसल्या आहे महालक्ष्मी. कालच नवमीचं जेवण झालं आणि आज गाठी.
फोटो काढला हो.
आज दसऱ्यानिमित्त आपण महालक्ष्मीला सोनं देऊ. मेन घर मालकी म्हणजे निनावे ताई, हा मोठ्या ताई यांच्या घरचा महाप्रसाद म्हणजे आम्ही आवर्जून वाट पाहत असतो. आणि अर्चना ताईकडे <laughs> दोन घरी पहिले वाट पाहूनच असतो. बघा एक डेकोरेशन किती छान केलं आहे,
डेकोरेशन म्हणजे तुम्ही एक नंबर आहे म्हणजे.
हाय ना?
हो.
खूपच म्हणजे हा खरंच आहे.
आणि हा एक चंद पाहिजे. जोपर्यंत चंद नाही आहे ना, आतमधले जे मतलब एक ग्लँड आहे ते विकसित नाही होत तोपर्यंत होतच नाही.
हा हा खरंच.
हॅपी दसरा तुम्हाला.
ती आली होती ना
आणि दरवर्षी वेगवेगळं करतात ते.
बिलकुल.
घालून आली होती.
गणपतीचं डेकोरेशन बघा.
एक घंटा आलो तुम्हाला.
आणि हे बघा पिंडीवर पाणी पडत आहे बघा.
आता घालून आली होती. महालक्ष्मी नेहमीच नाही होत तुमच्याकडे, कारण का आमची तर उपास राहते, शुक्रवार राहते ताई.
हे टावा आहे ना गुजरातीचे.
चला तर मग आम्ही येतो आता. छान महालक्ष्मीचं दर्शन पण झालं आणि खूप छान डेकोरेशन करतात दरवर्षी आणि जेवण पण खूप टेस्टी असते तुमच्याकडचं.
आणि दरवर्षी तुम्ही जेवायला या.
चला तर मग निघतो आम्ही आता. चला हा झाली आमच्या देवीची आरती. जय जय माता दी.
शारदा देवीच्या सदस्य त्या मेन कुठे गेल्या? शिलाताई आणि भारतीताई. काकू गावंडे काकू आमच्या या ताई.
आताच आरती झालेली आहे.
हा, आताच आरती झालेली आहे, आता प्रसादाचं वाटप.
आरती झालेली आहे, आता प्रसादाचं वाटप होणार आहे.
हे भारतीय आहे, शारदा मातेची मेन अध्यक्ष, तिचीच वाट पाहत होतो, पूजा पडोळे
पूजा पडोळे, पूजा पडोळे.
नमस्कार नमस्कार.
उर्फा पूजा पडोळे. पडोळे पडोळे ना का?
हा हा हा, पडोळे म्हणणं चांगले. हा, पडोळे पडोळे.
हा, उर्फ नाव आहे तिचं पूजा पडोळे.
हा हा
तसं आहे ओरिजिनल भारती.
यामध्ये शिला
हा
हा, शिला
साखरकर
शारदा माताच्या
साखरकर उपाध्यक्ष अजून आली नाही, कुठं
आगमन व्हायचं आहे,
हा, यायचं आहे, त्यांचं आगमन व्हायचं आहे.
गायब झाली काय माहित. हा,
त्यांची वाट पाहत आहे आम्ही.
हा,
ह्या शारदा मातेच्या सगळ्या सदस्य आहेत.
याची
याची वाट बघत आहे.
आमच्या सगळ्यांकडून हॅपी Dussehra.
हॅपी Dussehra.
हॅपी Dussehra.
आणि ह्या आमच्या या मुख्यमंत्री, या उपमुख्यमंत्री,
सोनं मुख्यमंत्री
सोनं घ्या, गोड गोड
हा,
सदस्य,
बोला.
आणि या सचिव.
सोनं कुठे गेलं?
सोनं गोड गोड बोला. सचिव आहेत जयाताई.
हा,
हा, आणि बाकी आम्ही सदस्यच आहोत.
हाय, हॅलो.
हा, अजून दुसऱ्या लॉक करूच आम्ही तयार.
हा, हे आणि हे आणि हे आमची आवडती जया.
जयते जयते, हे सोनं घ्या आणि गोड
हा, हे सोन्याचं जाळ आणलं जयाताईनं आणि मायानं.
हे पुष्पगुच्छ देऊन मी स्वागत करतो.
आपल्याच चिंच
हो, जयाताईचं.
चिंच नाही बाई, हे सोन्याचं आहे.
सोन्याचं
हे आमची फेवरेट जया, हिनं शिंगडी
ये ना मग.
ह्या आमच्या जयाते खूप छान रील
आमची फेवरेट जया.
हा हा
बनवत आहे.
हमेशा नाही
यांना
हा, असली सोनं देत आहे, नकली
निघून राहिला.
शक्यतोवर लाईक करत जा,
नाही देत आहे. हा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सोनं निघत आहे.
सबस्क्राईब करा, लाईक करा.
हा,
आणखी
आणि हे आलेले आहे
आणखी त्याच्यानी
असंच आमच्या युट्यूबशी जुळत राहा,
माधुरीताई गावंडे धावपळ करून.
असेच आमच्या युट्यूबशी जुळत राहा, सपोर्ट करत राहा.
सपोर्ट करा.
खूप खूप धन्यवाद.
सपोर्ट करत राहा.
लवकर लवकर लाख समोर गेले पाहिजे.
लवकर लवकर समोर गेले पाहिजे. 1 लाख लाईक लवकर झाले पाहिजे.
काय तिकडे त्याले घे जया, मामीले आणि इले घे, मंगलाताईले तिकडे.
हा? घेतलं नाही.
आला का?
असं तरी पटकन
हाय, हॅलो.
आता आता आम्ही आता बावल्याच्या गाण्याच्या वेळेस भेटू आहे ना.
हा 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 हा, महाप्रसादाच्या.
बावल्याचे गाणे आणि आपलं ते महाप्रसाद, महाप्रसादाच्या दिवशी
आता आमच्या इथला महाप्रसाद आहे, तरी सर्वांनी महाप्रसादाला या.
महाप्रसाद आहे 7 तारखेला.
7 तारखेला आहे
या
आवर्जून या,
ना आपल्या
7 तारखेला. पहिले होम पूजा आहे रविवारी.
आमंत्रण आहे. हो हो
आपल्या आगमनापर्यंत.
रविवारी होम पूजा आहे.
पुन्हा भेटू आम्ही 7
हो
होम पूजा
तारखेला
हो
रविवारची आहे.
हो, ही शारदा जयाच्या घराजवळचीच आहे.
महाप्रसादाला.
हो, माझ्याच घराजवळची.
हो हो, जयाताई रायपुरे.
सगळ्या मंडळींनी जेवायला या म्हणा.
गरबा ठेवला, गरबा ठेवलाय, गरबा खेळायला या म्हणा.
हो, गरबा ठेवलेला आहे, गरबा खेळायला या.
चला चला, मग हे काही आहे चुपचाप बसू नाही देत.
आता थोड्या वेळात गरबा चालू होणार आहे.
आता गरबा चालू होणार आहे.
उद्यापासून गरबा आहे, उद्यापासून गरबा आहे.
हा बरं, मग आता गरबा करू आपण.
हा
हे तिकडचा झाला आता दुर्गा देवीचा, आता शारदा देवीचा करू आपला.
हो, आता शारदा देवीचं चालू होणार आहे उद्यापासून.
हा चला मग भेटूया.
हा.
हा घे ना, तू तुझं कर, तू तुझं कर.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
Bye
आमची रील काढल्याबद्दल धन्यवाद.
Bye Bye.
bye. पुन्हा भेटू.
पुन्हा भेटूया, पुन्हा भेटूया.
चला चला, बाय बाय बाय. शारदा मंडळमध्ये आल्याबद्दल thank you.
Bye. तर आली आमची आशू.
मी let आली आहे, पण आली आहे.
हा,
मला बाबांना भेटायचं होतं, पण बाबा काही आहे नाहीये.
मला भेटायचं नव्हतं, तिच्या बाबांना भेटायचं होतं.
मला बाबांना भेटायचं होतं, पण आता भेटली आमची महामाया. तिकडे रील चालू होती, ओढा तिकडे आणलं 5 मिनिटासाठी. आता मी निघणार आहे. हॅपी दसरा.
Thank you. एवढ्या घाईत
तुम्हाला पण हॅपी दसरा. मस्त दिसून.
Thank you. चला तर मग आता रात्रीचे वाजले आहे 10. तर मी म्हटलं तर 2-3 तासांनी साहेब येतात म्हणून ड्युटीवरून घरी, कारण ते धारणीला गेलेले होते. तर आता ते आले आहे. चला तर मी तुम्हाला दाखवतो. बघा किती थकून गेलेले आहे. पहा
400 रुपये.
बघा आले साहेब, खूप थकले आहे ते बघा, सकाळपासून गेलेले होते ड्युटीवर. या तुमचं स्वागत आहे.
Thank you, thank you.
खूप वेळची वाट बघत होतो आम्ही, सकाळपासून गेलेले होते, आत्ता घरी परत आले. चला हॅपी दसरा.
Happy Dussehra, happy Dussehra, happy Dussehra.
किती वेळ झाला, किती वेळची वाट पाहता आम्ही.
जाऊ दे, आधी नोकरी महत्वाची आहे.
सण नाही काही नाही, मग आम्हालाही वाटतं ना तुम्ही असले पाहिजे घरी.
नोकरी आहे. Love you, <laughs> love you.
10 वाजले, थकून गेले ते, आता त्यांना लागली भूक. तर जेवण. हे बघा रात्रीचे वाजले 10:30. तर पोरांना खूप भूक लागलेली आहे. तर त्यांनी माझी काही वाट बघितली नाही, तर त्यांनी बोलावले पिझ्झा. बघा पिझ्झाच खायचा आहे म्हणे, तर त्यांनी पिझ्झा बोलावला. आता पिझ्झा खाऊया. खाऊया म्हणजे त्यांना भूक लागली म्हणून ते खाणार आहे. आणला पिझ्झा. तुम्हाला काय पाहिजे?
पोळी भाजी.
चला तर मग आता तयारी करा आणि स्वयंपाक आणला. साहेबांना पोळी भाजीच खायची आहे, पिझ्झा वगैरे काही खात नाही. चला तर मग झाला आता दसरा.
दसरा नाही, जेवण करायचं आहे.
आता जेवण करायचं आहे. दसरा झाला, साहेबांना स्वयंपाक करायचा आहे. तर आता तयारी तर करावं लागेल ना, वेळ झाला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्ही आम्हाला तर चला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, असेच माझ्या व्हिडिओला जुळत राहा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नाही, आता नाही, सध्याच नाही, ते स्वयंपाक केल्यानंतर.
एक वेळ चला तर पुन्हा एकदा आमच्या परिवाराकडून आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तेवढे असं करा. शुभेच्छा.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
अरे सर,
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, लाईक करा.
अहो ते स्वयंपाक करताना दाखवलं त्याच्या.
नाही, स्वयंपाक करताना काय दाखवा लागते, मग तो ताल वेगळा राहते.
आणि तू स्वयंपाक करून आली ते दाखवलं तू. अरे लोकांना असं वाटत का हेच खाल्लं यांच्या नवऱ्याने.
नाही नाही नाही, स्वयंपाक करायचा आहे, भाजी पोळी करायची आहे.
मला पाहिजे ते, मला भाजीपोळी पाहिजे, मला भाजीपोळीच खायला, मी खायला नाही.
ते खाऊ शकत नाही, खातच नसतात ते बाहेर काही, तर म्हणून आता स्वयंपाक करतो मी.